नमस्कार, मी स्मिता, आपले यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आहे माहेरी, माहेरचा ब्लॉग तुम्हाला दाखवते. आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी सकाळी सर्व कामं झाल्यानंतर मम्मीचं काम असतं देवपूजा करणं. तर मम्मीनी देवपूजा केली, रांगोळी घातली. तर हे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, तर व्हिडिओ बघा संपूर्ण. तर गावाकडे असं छान सौंदर्य असतं, जनावरं, पक्षी, पशुपक्षी हे सर्व असतं. आम्हाला खूप आवडतं गावाकडे. आणि मम्मीनी छान अशी रांगोळी काढली. तर मम्मीनी रांगोळी काढताना मी पूर्ण व्हिडिओ काढला, पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत मम्मी कशी रांगोळी काढते आहे ते बघा. मम्मीला खूप आवड आहे रांगोळी काढायची. तर इकडे baba चालले आहेत पॉईंट बघायला, बोरला पाणी बघण्यासाठी जातात. तर ज्यांना बोर घ्यायचा आहे ते बाबांना घेऊन जायला येतात. तर ते आले होते, त्यांच्यासोबत baba चालले आहेत. तर किती छान वाटतं निसर्ग सौंदर्य. रांगोळी झाल्यानंतर मम्मीनी देवपूजा केली. तर देवपूजा केल्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. खूप छान अशी देवपूजा करते आई. तर आईला खूप आवडते देवपूजा करायला. आई करते, नाहीतर बहीण करते. आणि बाबांचं इकडं काम चालू आहे, पाईपला वेज पाडायचं. तर मशीननं ते काम baba करत आहेत बसून. शेतामध्ये असं काही ना काही काम सारखं चालूच असतं. आणि नंतर मग संध्याकाळची वेळ झाली आणि baba, रियांश आणि आम्ही सर्वजण फिरायला चालत चाललो.
असं मोकळ्या वातावरणात फिरायला खूप आवडतं आणि लहान मुलांना आणि सर्वांना चालणं खूप चांगलं असतं, म्हणून आम्ही चालायला चाललो आहे. तर इथं मम्मीनी गुलाबाचं झाड लावलं आहे, किती छान आलं आहे बघा. जाताना साईडला आहे ते गेटच्या जवळ. आणि इकडं बघा आम्ही पूर्ण मोकळं मैदान आहे, ह्याच्यामध्ये मस्त फिरायला खूप छान वाटतं. तर आम्ही सर्वजण फिरायला चाललो आहे. मम्मी येत नाही फिरायला कारण तिला घरात कामं असतात, त्यामुळं ती काय येत नाही. तर आम्ही दररोज संध्याकाळच्या वेळेस असं फिरायला जातो थोडं थोडं, कधी शेताच्या समोरच्या साईडला किंवा शेताच्या मागच्या साईडला, असं आम्ही सर्व सगळीकडे फिरतो. आणि मग गावात जायचं होतं तर गावात गेलो. आम्ही गावातून जाऊन आल्यानंतर मग आळूची पानं काढायची होती आळूच्या वड्या बनवण्यासाठी. तर आळूचे झाडं किती छान लावली आहेत मम्मीनी, बघा तुम्हाला दाखवते आता. आणि ही आहेत हादगीची झाडे. आणि अमृता आणि मी आळूची पानं काढायला गेलो तर बघा किती छान अशी आळूची पानं आहेत. मम्मीने त्यातच केळीचं झाड लावलं आहे, खूप छान असं केळीचं झाड आलं आहे. आणि त्याच्या साईडला घास गवत लावलं आहे जनावरांना खाण्यासाठी. किती छान असं हिरवं हिरवं गार सगळं आलेलं आहे अशा उन्हाळ्यामध्ये सुद्धा.
तर माझा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.